मित्रांनो, आपल्या पृथ्वीवर अशा काही जागा आहेत ज्या केवळ सुंदरच नाही तर त्यांच्या रहस्यांनी शास्त्रज्ञांनाही अचंबित करतात. आज आपण तुम्हाला जगातील 5 सर्वात अद्भुत आणि रहस्यमय स्थळांची सैर घडवणार आहोत. ही स्थळं तुम्हाला पृथ्वीच्या अनोख्या शक्तींची आणि तिच्या अद्वितीय सौंदर्याची जाणीव करून देतील. नंबर 5, आइसरीजेनवेल्ट आईस केव्ह, ऑस्ट्रिया. ऑस्ट्रियामध्ये स्थित आइसरीजेनवेल्ट ही जगातील सर्वात मोठी बर्फाची गुहा आहे. ही गुहा सुमारे 42 किलोमीटर लांब आहे, परंतु केवळ काही भागच पर्यटकांसाठी खुले आहेत. आतमध्ये बर्फाचे धबधबे, क्रिस्टलसारख्या रचना आणि भिंतींवर साचलेल्या बर्फाच्या थरांमुळे हे ठिकाण एखाद्या कल्पनारम्य दुनियेसारखं वाटतं. मजेशीर गोष्ट म्हणजे दरवर्षी इथे लाखो पर्यटक येतात, पण इथलं तापमान नेहमीच शून्याखाली असतं. तुम्ही अशा थंड जागी जाण्याचं धाडस कराल का? नंबर 4, नामिबियाचे सर्कल्स. नामिबियाचे हे रहस्यमय वर्तुळे शास्त्रज्ञांसाठी आजही एक कोडी आहेत. या फेयरी सर्कल्सचा आकार आणि सुसंगतता पाहून असं वाटतं की कोणीतरी हे मुद्दामहून तयार केले आहेत. यावर विविध सिद्धांत आहेत. काही शास्त्रज्ञ याला वाळवींच्या हालचालींचा परिणाम मानतात, तर काही जण याला पाण्याचा आणि मातीचा परस्पर प्रभाव मानतात. पण स्थानिक जमाती हे वर्तुळे देवतांचे वरदान मानतात. तुमचं यावर काय मत आहे? Number 3, टनल ऑफ लव्ह, Ukraine. युक्रेनचं टनल ऑफ लव्ह ही जागा फक्त प्रेमींसाठीच नव्हे तर निसर्गप्रेमींसाठीही एक अद्भुत ठिकाण आहे. इथे झाडं इतक्या अचूक पद्धतीने वाढलेली आहेत की ही जागा नैसर्गिक आर्चसारखी दिसते. स्थानिक लोकांच्या मते जर एखादं जोडपं इथून जाताना खऱ्या मनाने काही इच्छा मागत असेल तर ती इच्छा पूर्ण होते. तुम्ही इथे जाऊन तुमची मनापासूनची इच्छा मागाल का? नंबर 2, मोवाईल केव्ह, रोमानिया. रोमानियाची मोवाईल गुहा म्हणजे एक वेगळीच दुनिया आहे. या गुहेत प्रकाश पोहोचत नाही आणि इथलं वातावरणही पूर्णपणे वेगळं आहे. 1986 मध्ये शोधलेली ही गुहा, इथे 30 पेक्षा जास्त असे जीव आढळले आहेत जे फक्त इथेच आहेत. शास्त्रज्ञ असं मानतात की या गुहेत जीवन कसं निर्माण झालं हे समजल्यामुळे आपल्याला इतर ग्रहांवरील जीवन समजण्यात मदत होऊ शकते. नंबर 1, हॉकडालुर व्हॅली, आइसलँड. आइसलँडची हॉकडालुर व्हॅलीला पृथ्वीची नैसर्गिक प्रयोगशाळा म्हणता येईल. इथला स्ट्रोकर गीझर दर 8 ते 10 मिनिटांनी उकळतं पाणी 20 ते 30 मीटर उंच फेकतो. याशिवाय इथे अनेक गरम झरे आणि उकळत्या चिखलाचे तलावही आहेत. हे ठिकाण आइसलँडमधील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे. असं वाटतं की पृथ्वी स्वतःच्या शक्तीचं प्रदर्शन करत आहे. मित्रांनो, आपली पृथ्वी खरंच चमत्कारांनी भरलेली आहे. यामधील कोणती जागा तुम्हाला सर्वात जास्त रोमांचक वाटली? तुम्ही तुमच्या ट्रॅव्हल लिस्टमध्ये कोणती जागा समाविष्ट कराल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.